नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडनं ज्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आलेली आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना सत्तर हजारापासून ते एक लाख बावीस हजारापर्यंत अमाऊंट शिष्य शिष्यवृत्तीच्या स्वरूपात दिली जाते. आता यासाठी तुम्ही जर फॉर्म भरणार असाल, या शिष्यवृत्तीचा तुम्हाला जर लाभ करून घ्यायचा असेल तर फॉर्म सुटलेले आहे. एकोणावीस जून पासून तीन जुलै लास्ट डेट आहे. या योजनेमार्फत कोणकोणत्या एक्झामसाठी तुम्हाला शिष्यवृत्ती मिळते, प्लस शिष्यवृत्तीबरोबर कोचिंग पण मिळतं. कोणत्या एक्झाम आहे, जसं की एम पी एस सी आहे, पोलीस भरती आहे, एस एस सी आहे, यू पी एस सी आहे, बँकिंग, इंजिनिअरिंग आणि ज्युडिशियल एक्झाम पण आहे. तर सगळ्या एक्झामला तुम्हाला शिष्यवृत्ती मिळू शकते. मग आता ही शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी जो फॉर्म भरायचा आहे तुम्हाला, तो फॉर्म जर तुम्ही भरू इच्छित असाल तर या फॉर्मसाठी तुम्हाला काही डॉक्युमेंट्स लागतात. मग कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला आता तयार ठेवणं गरजेचं आहे, त्या डॉक्युमेंटची लिस्ट या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. याच्यात अजूनही तुम्हाला काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की जाऊन कमेंट करा. तुमच्या कमेंटला उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ नक्की असेल. तर व्हिडिओकडे जाऊया. या व्हिडिओमध्ये आपल्याला जे बघायचं त्यामध्ये बघा, मी तुम्हाला सांगितलंय की महाज्योती असेल, बार्टी असेल, टी आर टी असेल, सारथी असेल, त्याचबरोबर अमृत असेल किंवा मौलाना आझाद स्कीम असेल, ह्या जवळपास सहा वेगवेगळ्या संस्था आहेत यांच्या मार्फत तुम्हाला ही शिष्यवृत्ती प्रोव्हाइड केली जाते आणि कोचिंग फ्री स्वरूपामध्ये प्रोव्हाइड केलं जातं. मग यामध्ये कॅटेगरीनुसार कोणकोणती कागदपत्रे लागतात बघा, एस सी कॅटेगरी आहे, एस टी कॅटेगरी आहे, त्यानंतर एन टी आहे, एस बी सी आहे, त्याचबरोबर ई डब्ल्यू एस आहे, एस सी बी सी आहे, ओपन आहे. या सगळ्या कॅटेगरीला प्लस दिव्यांग असेल, अनाथ असेल तर काय लागते, कोणती डॉक्युमेंट लागतात ती मी तुम्हाला सांगणार आहे. कागदपत्रे आता नसतील तर काय करावे, बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असू शकतो. मी जे डॉक्युमेंट सांगणार आहे ते नसतील तर काय करावं आणि या संदर्भातलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होतं या प्रोसेसमध्ये ते पण मी तुम्हाला शेवटपर्यंत सांगतो. ओके, इकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे या गव्हर्नमेंटच्या स्कीमचा तुम्हाला जर पूर्ण अपडेट पाहिजे असेल, वेळोवेळी गव्हर्नमेंटनी काय बदल केलेले आहे त्याची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथे गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि तो तुम्हाला गुगल फॉर्म दोन मिनिटात फक्त भरून द्यायचा आहे. तुमची थोडीशी माहिती फक्त त्यावरती माहिती भरल्यानंतर तुम्हाला आमची टीम कॉल करून किंवा सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवेल. काही शंका असेल तर तुम्ही ह्या नंबरलाही कॉल करू शकता. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूच्या विद्यार्थ्यांनाही हा व्हिडिओची लिंक पाठवा. त्याचबरोबर तुमच्याबरोबर जे प्राध्यापक असतील, तुमच्या बाजूला शैक्षणिक वातावरणातले कोचिंग सेंटर असतील तर त्यांना सुद्धा अशा प्रकारचे व्हिडिओ नक्की घ्यायला सांगा. सो आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा इथे डॉक्युमेंट कोणते कोणते लागतात. आता मी जी लिस्ट सांगतो ती तुम्हाला पूर्ण लिस्ट ही ज्यांचं प्रिंट आउटच आहे माझ्याकडे पीडीएफ स्वरूपातलं, त्यावरती दिलेली माहिती तुमच्या समोर मी देतो, विथ प्रूफ तुम्हाला मी सांगतोय. करेक्ट.
तो बघूया आपण पहिला मुद्दा काय, कोणते कोणते डॉक्युमेंट पाहिजे. तर पहिला मुद्दा त्यामध्ये आहे तुम्हाला वैध आणि कार्यरत ईमेल I D असणं गरजेचं आहे. बघा बऱ्याच जणांची ईमेल I D आहे पण ते चालू आहे का नाही ओपन करून बघा, युजर I D password वापरून बघा, नाहीतर गडबड होते. सो चालू असणारा ईमेल I D तुम्हाला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नसेल तर बनवून घ्या ईमेल I D, तो ईमेल I D तुम्ही इथे वापरू शकता, पण ईमेल I D दहा पंधरा दिवसांनी ओपन करत चला. दुसरं, असा मोबाईल नंबर वैध असावा आणि कार्यरत असेल असा मोबाईल नंबर तुमच्याकडे असावा. मोबाईल नंबर शक्यतो घरातल्यांचाच ठेवा किंवा तुमचा स्वतःचाच ठेवा, जो चालू असणारा पाहिजे. हे त्यानंतर दोन गोष्टी आहे, पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला लागणार आहे. ह्या फोटोची साईज जी आहे बघा, फोटो स्कॅन करायचा आहे पन्नास ते शंभर केबीच्या दरम्यान, तो कोणत्या फॉर्मॅटमध्ये असावा, एक तर जेपीजी किंवा जेपीईजी फॉर्मॅटमध्ये असावा. हे आत्ताच करून ठेवा तुम्ही. ह्या दोन गोष्टी, कोणता मोबाईल, कोणता ईमेल I D आहे, कोणता फोटो स्कॅन करायचा स्कॅन करून ठेवा. आणि स्वाक्षरी म्हणजे सिग्नेचर तुमचं वीस ते पन्नास केबीच्या दरम्यान जेपीजी किंवा जेपीईजी फॉर्मॅटमध्ये अवेलेबल पाहिजे तुमच्याकडे. हे चार डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले, email I D, mobile, photo आणि सिग्नेचर. त्याचबरोबर अजून डॉक्युमेंट लागतात, पीडीएफ स्वरूपामध्ये डॉक्युमेंट तुम्हाला सगळे लागणार आहे. दहावीची गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र स्लॅश केलंय, तुमच्याकडे गुणपत्रिका असेल तर चालेल, प्रमाणपत्र असेल तरी चालेल. सेम बारावीची गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र लागणार आहे, ग्रॅज्युएशन गुणपत्रिका प्रमाणपत्र लागणार आहे. बघा त्या त्या एक्झामनुसार ते डॉक्युमेंट लागतात. जसं की तुम्हाला पोलीस भरतीचा जर फॉर्म भरायचा असेल तर बारावीच्या बेसवर तुम्ही फॉर्म भरू शकता. एमपीएससी मध्ये भरायचा असेल, युपीएससी मध्ये भरायचा असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशन लागतं, म्हणून ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे, हे कंपल्सरी आहे. अधिवास प्रमाणपत्र आपण डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो, महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचा प्रूफ तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट आहे. आधार कार्ड लागणार आहे, पुढील आणि मागील बाजूसहित आधार कार्ड दोन्ही बाजूचा लागणार आहे, स्कॅन करून तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये लागणार आहे. जात प्रमाणपत्र बघा, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. बघा यामध्ये जे विद्यार्थी ईडब्ल्यूएस ईडब्ल्यूएस मधून बिलॉंग करतात, एस सी मधनं, एस टी मधनं, एस बी सी मधनं, एन टी मधनं, व्हीजे मधनं किंवा एस सी बी सी मधनं बिलॉंग करत असाल तर तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. आणि हे असेल ना ते व्हॅलिड लागणार आहे. आता मी व्हॅलिड शब्द का टाकला, तुम्ही म्हणाल सर एकाच वेळेस सर्टिफिकेट काढावं लागतं, त्याची व्हॅलिडिटी काही संपते नाही, संपत नाही. पण असे काही डॉक्युमेंट जसं की एस सी बी सी असेल, त्यानंतर ईडब्ल्यू एस असेल तर हे डॉक्युमेंटची व्हॅलिडिटी आहे, एकच वर्ष चालतात हे. सो ही कास्ट सर्टिफिकेट जे आहे ईडब्ल्यू एस बी सी हे तुम्हाला दरवर्षी काढण्याची प्रोसेस आहे, म्हणून तुम्हाला हा व्हॅलिड शब्द मी टाकलाय. हे सोडले तर बाकी सगळे सर्टिफिकेट एकदाच काढायचे असतात, तुमच्याकडे असेल तर परत काढायची गरज नाही, त्याला व्हॅलिडिटी नसते. जात वैधता, कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो आपण त्याला, किंवा जमात वैधता प्रमाणपत्र ज्याला लागू असल्यास ज्यांना ज्यांना लागू आहे त्यांना लागेल, ज्यांनी ज्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढले त्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागतं. आता बऱ्याच जणांकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल पण नसेल तर काय, नसेल तर तुम्हाला त्यांनी एक अजून एक अट टाकली आहे, तुम्ही जर ऍटलिस्ट अप्लाय केलेलं असावं, जात कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी अप्लाय करेल असेल तर ती लिस्ट जी आहे अप्लिकेशन लिस्ट तुमच्याकडे रिसिप्ट असेल त्या रिसिप्टच्या आधारे सुद्धा तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार आहे. आता हा जो मुद्दा आहे हा जे दिव्यांग असतील, जर तुमचं दिव्यांगत्व चाळीस टक्के असेल लागू आहे तुम्हाला तर दिव्यांग सर्टिफिकेट लागेल. अनाथ जर तुमच्याकडे अनाथ सर्टिफिकेट असेल तर अनाथ सर्टिफिकेट तुमच्याकडे लागेल इथे, म्हणजे फॉर्म भरतानाच लागेल. आणि नंतर उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी आहे किंवा त्याला प्रमाणपत्र म्हणतो. आता या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला जरी दिलेला आहे पण त्यांनी इथे कंसात टाकलंय तहसीलदार कार्यालयाने निर्गमित केलेले असावं. आता तहसीलदार कार्यालयाकडे निर्गमित केलेलं काय असतं, नॉन क्रिमिलेयर. मग मी तुम्हाला सजेस्ट करतो दोन्ही पण, उत्पन्नाचा दाखला पण काढून ठेवा आणि नॉन क्रिमिलेयर सुद्धा काढून ठेवा, दोन्ही डॉक्युमेंट असू द्या. इथे जरी उत्पन्नाचा दाखला दिलाय पण तहसील कार्यालयामधनं N C L non creamy layer पण दिलं जातं. सो नॉन क्रिमिनल तुम्ही काढून ठेवा. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म भरण्याच्या अगोदर हे जमा करून ठेवायचे तुमच्याकडे, हे महत्वाचे डॉक्युमेंट आहे. मग प्रश्न येतो की कागदपत्रे आता नसतील तर काय करावे. तुम्हाला आत्ताच म्हटलं याची लास्ट डेट काय आहे, तीन जुलै आहे, तीन जुलै लास्ट डेट आहे. अजूनही तुमच्याकडे टेन डेज बाकी आहे. ह्या टेन डेज मध्ये तुम्हाला डॉक्युमेंट मिळू शकतात तुम्ही जर प्रयत्न केला तर, बरोबर. प्रयत्न कराच तुम्ही, जर नसतील तर प्रयत्न करा, जर नसतील तर मात्र तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही, कारण फॉर्म भरण्याच्या लास्ट डेट पर्यंतचेच सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे अवेलेबल असणं गरजेचं आहे. एखादा विद्यार्थी म्हणू शकतो सर डीव्ही कधी होणार आहे, याचा डीव्ही जो होणार आहे साधारण बघा तीन जुलैला यांची लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. कदाचित तुमची एक्झाम पंधरा जुलैला होऊ शकते, कदाचित वीस जुलैला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकतं. हे जे सांगतोय तुम्हाला मी हे, हे सांगतो, हे काय सांगतोय मी, अंदाज सांगतोय, अंदाजित सांगतोय, कारण एक ऑगस्ट पासून तुमची बॅच चालू होणार आहे, बरोबर. एक ऑगस्ट तुम्हाला कोचिंग चालू होणार आहे एक ऑगस्ट पासून, हे पण अंदाज आहे. मग याच्या अगोदर ही सगळी प्रोसेस करायची. सो होऊ शकतो डीव्ही तुमचा वीस जुलैपर्यंत होऊ शकतो. मग एखाद्याला वाटू शकतं की सर वीस जुलैपर्यंत एखादा डॉक्युमेंट माझी मी जर काढत चालेल का, नाही. जेव्हा फॉर्म भरताय त्या डेटपर्यंत किंवा जेव्हा फॉर्म भरत तेव्हा किंवा लास्ट डेटपर्यंत तुमचा डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तर आणि तरच तुम्ही इथे फॉर्म भरू शकणार आहात, अन्यथा त्या कॅटेगरीमधनं त्या संस्थेमधनं तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. सो याचा तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल, मी सांगितलेली लिस्ट व्यवस्थित नोट करा आणि तयारीला लागा. जे डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल ते व्यवस्थित फायलिंग करा, कारण फॉर्म भरण्याचा व्हिडिओ माझा आज आणि उद्या असं दोन दिवस येणार आहे. तो व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि दोन दिवसांनी फॉर्म भरून टाका. फॉर्म भरण्याच्या अगोदर मात्र तुम्हाला मी अजून एकदा सांगतो की तुम्हाला फॉर्म भरण्याच्या अगोदर एक गोष्ट करायची. कोणती गोष्ट करायची आहे, महत्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो काय, तर हा जो गुगल फॉर्म बघा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जर गेलात ना, हा गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्यावरती क्लिक केलं की दोन मिनिटात हा फॉर्म भरून होतो. इथे जाऊन तुम्ही जर फॉर्म भरला तर तुम्हाला या योजनेची पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाणार आहे. सो लगेच जाऊन हा गुगल फॉर्म भरा. अडचण आली तर ह्या नंबरवरती कॉल करा, हे सुद्धा तुम्हाला पूर्ण सपोर्ट करतील. पंचवीस जणांची टीम तुम्हाला पूर्ण इथे सपोर्ट करायला आम्ही ठेवलेली आहे. सो काळजी करू नका, प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक आणि प्रत्येक गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ही सगळी माहिती गेली पाहिजे याचा प्रयत्न आमचा आहे. तुम्ही पण प्रयत्न करा, तुम्ही सुद्धा इतर मुलांपर्यंत हे पूर्ण काय करा, शेअर करा. परत मी मागे घेऊन जातो तुम्हाला.
आता या यासाठी बघा फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला हे मी सांगतोय, कारण पुढचा व्हिडिओ माझा तोच असणार आहे, फॉर्म कसा भरायचा. सो हे तयार करून ठेवा. या योजनेसाठी लागू असते बघा, ही तयारी तर अगोदर करून ठेवा. सर्व योजनेसाठी लागू बदल करता येत नाही. काय बदल करता येत नाही ह्या गोष्टी बघा, हे पण तुम्ही विचार करून ठेवा. फॉर्म भरताना विचार करायचा नाहीये बरं का. याच्यावरती माझे दोन तीन व्हिडिओ येणार आहे, ते व्हिडिओ बघितल्यानंतर फॉर्म भरा, घाई करू नका, घाई करू नका, पूर्ण माहिती घ्या. बघा सगळी माहिती तुम्हाला देणार, प्रत्येक सिरीज तुमच्याकडे तुमच्यासाठी असणार आहे. त्यासाठी काय करावं लागेल, हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करत चला, शेअर पण करत चला, कारण सबस्क्राईब केलं तर बेल आयकॉनवरती क्लिक करा, तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. याचे सगळे अपडेट तुम्हाला युट्यूबवरती बघायला मिळेल. परीक्षा कशी असते, त्याचे रिव्हिजन सेशन, प्रत्येक विषयाचं फ्री सेशन तुम्हाला आम्ही अवेलेबल करून देतोय युट्यूबलाच. सो युट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट अपडेट देईल तुम्हाला मी. प्रश्न विषय कोणते आहेत, किती प्रश्न असतात, किती मार्काला असतात, काय डेप्थपर्यंत आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे का, सीटी कधी होणार आहे, सगळं अपडेट तुम्हाला इथेच मिळणार आहे. सो लगेच सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. जिल्ह्यानुसार जागा किती ही माहिती तुम्हाला काढावी लागणार आहे, हे मी तुम्हाला देणार आहे, तुम्ही पण काढा. जिल्ह्यानुसार स्पर्धा किती असणार आहे हे पण लक्षात घ्यायचं आहे. आणि तिसरा मुद्दा, पाच जिल्ह्यांचं प्रेफरन्सनुसार तुम्हाला निवड करायची आहे. डोळे झाकून पाच जिल्हे द्यायचे नाही, मी नाशिक मधला म्हणून चला मग नाशिक देऊन टाका, धुळे नंदुरबार जिल्हा नाशिक नगर नाही. तुम्हाला या स्कीमचा फायदा घ्यायचा आणि या स्कीमच्या फायद्यानंतर तुमचं सिलेक्शन पण झालं पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. सो आता पहिला स्टेप आहे की सिलेक्शन करताना तुम्ही या स्कीमचा फायदा तुम्हाला घ्यायचाच आहे, यात तुम्हाला बसायचा आहे, योजना मिळाली पाहिजे. यासाठी मी सांगतो त्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित अप्लाय करा. मी सांगतोय तुम्हाला ह्या तीन गोष्टींचा विचार करून ठेवा. याच्यावर सेपरेट माझा व्हिडिओ असेल की हे कसं निवडायचंय, तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे जिल्हे जे तुम्ही निवड केले त्यात बदल करा आणि फायनल करा. ओके, त्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो जो आहे ना तो पन्नास शंभर केबी मध्ये काढून ठेवा, स्कॅन करून ठेवा आणि स्वाक्षरी वीस पन्नास वीस पन्नास केबी मध्ये स्वाक्षरी स्कॅन करून ठेवा. ओके, फॉर्म भरण्याच्या अगोदर ह्या गोष्टी तुम्हाला रेडी करून ठेवा लागतील, जे मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले डॉक्युमेंट पण आणि ह्या गोष्टी पण रेडी करून ठेवा. याच्याबद्दल विचार जास्त करा, पण माझा व्हिडिओ बघितल्यानंतर फायनल करा. मी परत सांगतोय, फायनल करा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवला तर तुम्हाला मदत नक्कीच होईल. बघा आता शॉर्टमध्ये ही सगळी तुम्हाला काय डॉक्युमेंटची लिस्ट आहे, याचा स्क्रीनशॉट जरी तुम्ही घेतला तरी तुम्हाला फायद्यात आहे. हे स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही, किंवा इथे सगळं दिलं मी आतापर्यंत जे सांगितलं ते सगळे वन पेजवर दिलं आहे. बघा वैध ईमेल I D तुम्हाला लागणार आहे, चालू मोबाईल नंबर लागणार आहे, पासपोर्ट फोटो लागणार आहे, सही लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट व्हॅलिडिटी ज्याला लागू आहे त्याला, त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे, नॉन क्रिमिनल उत्पन्नाचा दाखला लागणार नाही, दिव्यांग प्रमाणपत्र जर असाल तुम्ही तर दिव्यांग, अनाथ असाल तर अनाथ सर्टिफिकेट, आधार कार्ड लागणार आहे आणि एज्युकेशन डॉक्युमेंट दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशनचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. सगळं जमा करा, एवढ्या दोन तीन दिवसात आपण फॉर्म भरणार आहोत. काळजी करू नका, आमची पूर्ण टीम तुम्हाला सपोर्ट करते. परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, जाऊन क्लिक करा आणि फॉर्म भरून टाका. सगळी माहिती तुमच्यापर्यंत अपडेट आम्ही पोहोचवण्याचं काम करतो. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा आणि असे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, सगळ्या मुलांपर्यंत माहिती द्या. आम्ही सगळे ignite academy ची टीम प्रयत्न करत आहे, तुम्ही पण आम्हाला मदत करा. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन आम्हाला कमेंट करा. ह्या कमेंटचं उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ नक्कीच असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.